बोलताना सांगितले.
आपल्या हॉस्पिटलचे, Apple हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर धनोज गपाट सर यांचा आज 12 मे रोजी वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम मी सगळ्या स्टाफतर्फे वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. डॉक्टर धनोज गपाट सरांबद्दल बोलायचं झालं तर खूप सारं आहे. सर एक रुग्णसेवेसोबतच सामाजिक सेवेमध्ये पण कार्यरत आहेत. सर कधीच लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेद करत नाहीत. रुग्णांची गरज असेल तशी त्यांना सेवा करतात, त्यांची सेवा करतात, त्यांना मदतीला धावून येतात. तसेच आमच्या स्टाफला सुद्धा त्यांनी बरेच काही फॅसिलिटी त्यांनी हॉस्पिटलमध्ये दिलेले आहेत.
आपल्या Apple हॉस्पिटलचे MD doctor Dhanoj Gapat sir यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सरांचा स्वभाव पण एकदम मनमिळाऊ, प्रेमळ आणि खूपच छान आहे. त्याचं कौतुक आपण करूच शकत नाही. सरांची सेवा खूपच अनमोल आहे, त्याचं मोल होऊच शकत नाही. सरांचं कार्य पण खूपच छान आहे. मी इथे पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये काम करते. गेली 2 वर्ष इथे कामाला आहे. सरांचा स्वभाव तरी खूप छान आहे. एखाद्या पेशंटशी बोलताना किंवा त्या पेशंटची ट्रीटमेंट करताना सरांनी कधी पैशाचा विचार न करता फक्त पेशंटची काळजी आपण कशी घेऊ किंवा तो पेशंट या गोष्टीतून कसा बाहेर येईल ह्या दृष्टीने खूपच विचार केलेला आहे आणि त्याचं आरोग्य कसं उत्तम आपल्याला राखता येईल या दृष्टिकोनातूनच सरांनी सर्व मदत केलेली आहे. त्याबद्दल सरांचा मला खूपच अभिमान आहे. त्यामुळे सरांना असंच उदंड आयुष्य भरपूर लाभो आणि अशीच सेवा ते करत राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि सर्वांच्या वतीने सरांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते.
आज सरांचा वाढदिवस आहे, तर आज पहिल्यांदा मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सरांचा स्वभाव मन मिळावू आणि कोणताही म्हणजे पेशंट लोकांना जर पेशंट लोकांचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. जर जे काही रुग्ण असतील किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात, ते त्यांचा म्हणजे जेव्हा पैशाचा विचार न करता ते अनाथ आश्रम असो किंवा पेशंटच्या बाबतीत असो, समाजसेवा करत राहतात आणि करत राहतील. आणि स्टाफ लोकांशी त्यांचे बोलणे प्रेम मनमिळाऊ असं आणि सर पार्शलिटीसुद्धा करत नाही आहे.
आज हमारे MD doctor Dhanoj Gapat का जन्म दिवस है. उनके जन्म दिवस पे मैं सबसे पहले तो उनको बहुत बहुत जन्मदिन की बधाई देना चाहती हूँ, हमारे स्टाफ की तरफ से और हमारे मेरे फैमिली की तरफ से भी. मैं कालमेरी से ट्रैवल करती हूँ यहाँ पर Apple hospital Rabale के लिए. सर, मेरे को कभी लेट हुआ तभी भी सर कभी मेरे को डांटे वगैरह नहीं किए, कुछ भी नहीं बोले. और सर का स्वभाव बहुत ज़्यादा अच्छा है. सर कभी पेशेंट और पेशेंट के रिलेटिव को कभी ऐसा अनसुना नहीं करते. कभी पेशेंट आया, उसके पास पैसे की कुछ प्रॉब्लम्स रहे तभी सर हेल्प करते. सर बोलते, तुम पेशेंट का जो भी है वो करके लो, जो भी रहेगा वो मैं देखता हूँ बाद में क्या करने का है. तो सर को मैं फिर से एक बार सर के जन्मदिवस की हार्दिक हार्दिक शुभेच्छा बोलना चाहती हूँ.
हॉस्पिटलचे सर्वेसर्वा तसेच मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर धनोजजी गपाट साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व स्टाफ, मी आणि माझं कुटुंब या सर्वांमार्फत वाढदिवसाच्या उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. डॉक्टर धनोज सरांबद्दल जितकं बोलाल तेवढं कमी आहे. वैद्यकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, या स्पोर्ट्स, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचा अगदी म्हणजे मनापासून इम्प्रूव्हमेंट हे असतं, सहभाग.